ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हालोंडीत मौजी बंधन संस्कार कार्यक्रम, शेकडो मुलांच्यावर मौजी बंधन उपनयन संस्कार. Halondi इथल्या 1008 सहस्रनाम आराधना महामहोत्सवामध्ये आज शेकडो मुलांच्यावर मौजी बंधन उपनयन संस्कार करण्यात आले. या संस्कारात बटूंनी गावातून भिक्षा मागितली. या बटूंच्यावर आचार्य श्री सुयश गुप्तजी महाराज आणि जगद्गुरू अभिनव स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांनी संस्कार केले.
हातकणंगले तालुक्यातील Halondi इथे 1008 सहस्रनाम आराधना महामहोत्सव सुरू असून आज पहाटे मंगलवाद्य घोष झाल्यानंतर यजमानांच्या घरापासून मंडपापर्यंत सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. सकाळी 6 वाजता शेकडो मुलांच्यावर मौजीबंधन उपनयन संस्कार करण्यात आले. आचार्य श्री सुयश गुप्तजी महाराज आणि जगद्गुरू अभिनव स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांनी मुलांच्यावर संस्कार करताना जैन धर्माची परंपरा, नियम, समाजातील चालीरीती, भावी जीवनात प्रत्येकाने कसे वागावे, काय खावे याबाबत मार्गदर्शन केलं. त्यानंतर जलकुंभाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मौजीबंधन झालेले बटुनी गावामधून भिक्षा मागितली. पार्श्वनाथ जैन मंदिरामध्ये लघु शांती आराधना आणि शांती होम संपन्न झाला. त्यानंतर अन्नदातारांची हत्तीवरून मिरवणूक काढून भोजन विभागाचे उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर सहस्त्रनाम विधानास प्रारंभ झाला. त्यानंतर आचार्य श्रींचे मंगल प्रवचन झाले. धनपती कुबेर वर्षा प्रदीप पाटील यांच्या हस्ते समवशरणावर रत्नवृष्टी करण्यात आली. दरम्यान आजी माजी आमदार अमल महाडिक यांनी महामहोत्सवास भेट देऊन शुभेच्छा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.